जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये माझ्या. तर आज काय तो तोड कालच संपली, ऊस समजा सर्व गेला. तर आज काय थोडं रिक्स, तर उद्यापासून काम चालूच आहे आपलं. तर हे समजा रोटर मारून झालेलं आहे आणि रोटर मारून झाले, कामं भरपूर आहेत.
जय किसान जय भारत.
पण आज मला गेला ट्रॅक्टर घेऊन, काहीतरी काम चालू आहे, ट्रॅक्टरचं सर्व्हिसिंग करायची होती. तर आपला मित्र आला आहे जोडीदार, आता हे आपल्या ब्लॉकमध्ये येणार आहे कॉमेंट्री म्हणून. तर ओळख करून देतो तुम्हाला. पप्पू, नाव सांग.
सूरज माकर. माझी माझी इन्स्टाची I D आहे सूरज माकर सदोतीस, फॉलो करा.
सूरज माकर. हां हा इंस्टा इंस्टावर असतो. आणि तर
आणि मी
बोल बोल.
मी जॉब पण करत असतो. जॉब करून जेव्हा जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हा मी हे करत असतो. टाईम मिळाल्यावर आपलं टाईमपास म्हणून रील बनवत असतो.
तर माझ्या ब्लॉगमध्ये येणार आहे हा. तर सर्वांनी प्रतिसाद प्रतिसाद द्या आपणाला दोघांना, आम्हाला जोडीला हां, तर चला तर मग.
फॉलो करा, शेअर करा.
तर काय आज काय निवांतच होतो आपण. चला पप्पू, तर हे जोडीदार आहे माझा. तर आमच्या दोघांचाच होणार आता ब्लॉग. तर आला होता, म्हणलं दोन चार बरेच दिवसापासून सांगतो त्याला मी, ये माझ्याकडे ये माझ्याकडे, तर काय येत नव्हता. तर आज आलाय. तर चला म्हणलं आता टाकूया आपण हे व्हिडिओ. जोडीदार आहे माझा तो. जोडीदार म्हणजे माझ्यापेक्षा खूप लहान आहे, जोडीदार म्हणता येत नाही, फक्त रिस्टार आहे ते पण. कसं होतं आहे, एकाला दोघं असलं तर वेगळं असतं, मोबाईल धरायला कोणी नसतं. स्टँड पण आहे आपल्याकडे, काय अडचण नाही. जरा बोलायला बरं बरं पडतं ना, म्हणून जायचं होतं एक एकीकडं. मालक ट्रॅक्टर घेऊन गेले कुठे, बरेच कामं रखडले ते, पर काय होतंय, काम भरपूर रखले ते, पर थोडं नाही का ट्रॅक्टरचं पण काम केलं पाहिजे ना. ट्रॅक्टरची सर्व्हिसिंग राहिली होती, तर मालक गेला सर्व्हिसिंग घेऊन, सर्व्हिसिंग करायला ट्रॅक्टरची सर्व्हिसिंग करायला गेला मालक ट्रॅक्टरची. तिथं कोण थांबले बघा, जो मालक लोक थांबले तिथं. नळ्या टाकायच्या अजून नळ्या टाकायच्या राहिले तर भरपूर. ऊन तर खूप आहे बाबा.
ऊन तर भरपूर लागते. चार पाच वाजले तरी ऊन कडकते.
जुना झालं ना. किती महिन्याचा ऊस झाला? आणि मग तसं झालं नाही नाही तशाला नाही, ह्या नवीन लागली म्हणजे ह्यांचा नवीनच खोडा होता ना, म्हणजे कमी दिवसात गेला ना.
हो.
बारा महिने झाला का ते?
नाही नाही, बारा वाजता.
हा हा बारा महिन्याच्या आत गेला म्हणजे गेल्यामुळे ते ऊस फुटायला चांगला फुटला असता ते तुमचं तिरी.
कोणाचा? कुंकला एकाला होय.
हा लय भारी फुटली ती.
तरी चांगली फुटला ती, पण वाटासाठी आम्ही मोडला ना ते परत पण ठेवायचे लेवल करायचे पण मोडली नाही तरी लगेच बारा महिन्याचा झाला होता, चौथ्या महिन्यात गेला गेला होता गेल्या वर्षी, तर ह्या लवकर गेला ह्या वेळेस.
किती ते हे करायचं लेवल करायचे म्हणून त्यांनी,
आणि तरी चांगली फुटला ती, पण ती रस्त्यासाठी आम्हाला मोडायची पाहिजे, नाहीतर अजून चांगली तरी फुटली असती.
कारण तिरीला खर्च आणि लागणीचा खर्च
तर तर
बरोबर ना?
निमाच फरक पडतो.
हो ना.
मग आम्ही ठेवायचं होतं ना, पर ते वाटासाठी आम्हाला मोडायची पाहिजे.
आता लागणीचं म्हणजे आता रोटर मारला, परत कल्टिवेटर मारायचा, परत नांगरट करायची, परत खतं घालायची, परत सरी काढायची.
चालूच नाही, दुखणं चालू.